विनोदजी, तुमचा पक्ष, तुम्ही सरकार म्हणून सांगत होतात ओबीसींना धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहोत. आता तुम्ही सांगताय की आम्ही आरक्षण दिलेलं आहे, ते ओबीसीतून मागत होते, तुम्ही म्हणता आम्ही दिलेलं आहे. दोन्हीपैकी एक गोष्ट झालेली असेल, एक तर ओबीसीना धक्का लागलेला असेल किंवा त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालेलं नसेल, किंवा ओबीसीतून आरक्षण मिळालेलं असेल मग धक्का लागलेला असेल. दोन्हीपैकी एक झालेलं असू शकतं की नाही?
तुम्ही बघितलं असेल की आता आपण सगळ्या चर्चेमध्ये ऐकत असताना, आपण सगळ्याचे मतं जाणून घेत असताना आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की सरकार म्हणून किंवा एखादा कुटुंब प्रमुख म्हणून ज्यावेळेस निर्णय घेत असतो त्यावेळेस दोन्ही बाजूंनी त्याला मार खावा लागतो, शिव्या खावा लागतात. आता दोन्ही गोष्टी दोन्हीकडून सांगितल्या जातात. ओबीसी म्हणतात की आमचं गेलं आणि मराठा म्हणतात की आम्हाला मिळत नाहीये.
तुम्ही खरं सांगा, तुम्ही फक्त ऑल is वेल म्हणताय फक्त.
नाही नाही ऐका ना, म्हणजे नाही नाही ऐका, म्हणजे नाही नाही मी तुम्हाला हेच हेच सांगतोय की असं दोन्ही दोन्ही गोष्टी कशा होऊ शकतात.
All is well, all is well. हा
आपण त्या गोष्टीकडे राजकीय अँगलनं न बघता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की शासन म्हणून आपण त्या ठिकाणी काम करत असताना आपल्याला सगळ्यांना न्याय समान द्यावा लागतो. मग त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्र ज्यावेळेस काम करतात ते काही ओबीसी नसतात किंवा मराठा नसतात किंवा काही मागासवर्गीय नसतात, त्यांना एक नायक म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून समान भूमिकेत राहावं लागतं. आणि म्हणून जशी जरांगे पाटलाची आरक्षणाची सुरुवातीपासून मागणी होती की त्यांचं म्हणणं होतं की मूळ मूळ जे कुणबी आहेत खरे त्यांना आपण जे ओबीसीत मोडतात त्यांना आपण प्रमाणपत्र दिलं पाहिजे. आणि शासनानं निर्णय देताना ते सांगितलं की ज्यांच्या नोंदी सापडल, जसं या ठिकाणी भानुशेजींनी सांगितलं की वंशावळ जी आहे ज्याला लागू पडते त्यानुसार मूळ जे कुणबी आहेत त्यांना त्यांचा हक्क देणं हे बंधनकारक आहे, शासनानं ते दिलंय.
हम्म हम्म
त्यामुळे ओबीसीला ओबीसीला काय त्यात अन्याय आम्ही केलेला नाही, ओबीसीचं नुकसान होणार नाही, परंतु ज्यांचा अधिकार आहे त्यांना अधिकारापासून त्या ठिकाणी आम्ही डावलत नाहीये. परंतु ज्यांना ओबीसी नाही सांगितलं
पण याचा अर्थ तुम्ही तुम्ही सांगताय ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच मिळणार.
नाही, मग दहा टक्के आरक्षण
तेच मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं जे कोणी सगळे बाजू मांडतायत हेच सगळेजण सांगत होते की आमचा जरांगे पाटलावर विश्वास आहे.
हा हम्म हम्म
जरांगे पाटील जी पाटील जे भूमिका घेतील ते राज्याच्या सगळ्या मराठा समाजाला मान्य आहे.
हम्म
जरांगे पाटील उपोषण करत असताना यातला एकही मराठा नेता, एकही कायदेतज्ञ समोर नाही आला की आमचा जरांगे पाटलावर विश्वास नाही किंवा जरांगे पाटील जे करतायत ते चुकीचं आहे.
हम्म हा
त्यावेळेस हे सगळेजण छाती ठोकपणे सांगत होते की आम्ही मराठा सगळे नाही नाही मी
नाही नाही आम्ही नाही, आम्ही सोडून
हा
मी नाही मी
कायदेतज्ञ म्हणाला तुम्ही, आम्ही
हा हा
तुम्हाला नाही नाही नाही
सोडून.
नाही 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 हा तुम्ही सोडून.
हा हा हा
डावर साहेब, मी काय सांगतोय की आज जे मराठा समाजाचे प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतात आणि ते सांगतायत की चुकीच्या पद्धतीने जरांगे पाटलांनी स्वीकारलं असं सांगणारे त्यावेळेस छातीठोकपणे सांगत होते की जरांगे पाटलाचा अभ्यास आहे. मग जरांगे पाटलाचा अभ्यास नाही असं त्यांना म्हणायचं का? जरांगे पाटलानं चुकीच्या पद्धतीने घेतलं असं त्यांना म्हणायचं का? मग तुम्हीच कालपर्यंत सांगत होते की जरांगे पाटील जी मागणी करतात ती योग्य आहे, ती त्याच पद्धतीने तुम्ही मान्य केली पाहिजे.
हम्म
मग तशा पद्धतीने न्यायाच्या भूमिकेनं ओबीसीला धक्का न लावता जर आम्ही का आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेत असेल तर मग आज एका दिवसात मला सांगा, एका दिवसात मराठा समाज कसे जरांगे पाटलाच्या विरोधात जातात?
आपण नवनाथ एक आता मला डिबेटमध्ये जाऊ द्या. नवनाथ वाघमारे नवनाथ वाघमारे म्हणतायत की तुम्ही लावला धक्का, धक्का लावला.
खरं खरं तर यांनी धक्का लावला.
नवनाथजी, तुम्ही साफ साफ म्हणून भुई धोपटताय की खरं धक्का लागला? तुम्ही तुम्हाला पण सांगावं लागेल, धक्का लागला म्हणजे काय लागला?
खरं
खरंच धक्का लागला या मराठवाड्यामध्ये. पूर्ण ओबीसी अगोदरच काही एका गावामध्ये पाच पाच दहा दहा नोंदी सापडलेल्या आहेत आणि आज त्या गावामध्ये एक जरी नोंद सापडली तर पूर्ण त्या आडनावाचा माणूस, त्या जातीतला माणूस पूर्ण ओबीसी मध्ये घुसण्याचं काम करणार आहे. आणि पूर्वीच्याच पाच पाच दहा दहा सापडल्या, कुणी एकही ग्रामपंचायत सदस्य होणार नाही आणि ओबीसीचं आरक्षण संपवलं.
येतो सर, येतो. हा.
आणि मला तर माझा आरोप आहे, योगेशजी असतील.